हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रतिभास ब्लॉगमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत भोगीची भाजी. सगळेजणच बनवतात, पण सगळीकडे वेगवेगळी पद्धत असते. तर आमच्या कर्नाटकमध्ये पण आम्ही असं बनवतो भा भोगीची भाजी, तुम्हाला दाखवते. तर तुम्ही बघा, तुम्हाला तर भरपूर सारे व्हेजिटेबल्स इथं दिसत असतील. तर माझ्या मते ना भोगी म्हणजे नवीन पीक, निसर्गाचे आभार मानायचा सण म्हणजे भोगी. म्हणजे सगळ्या नवीन आलेल्या भाज्या एकत्र करून केलेली भाजी म्हणजे भोगी, भोगीची भाजी. तर या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला भोगीची भाजी पारंपरिक पद्धतीने घरगुती स्वाद कशा प्रकारे बनवतात ना ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओला प्लीज स्किप करू नका, एंडपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटतो ना तुम्हाला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर आज भोगीची भाजी का बनवतात? तर भोगीची भाजी बनवण्याचं कारण असं असतं की म्हणजे निसर्गाचे आभार मानायचे असतात. नवीन नवीन हंगामी पीक आलेले असतात ना, तर त्या सगळ्या भाज्या एकत्र करून बनवलेले असतात, म्हणजे भोगीची भाजी. तर इकडे बघा, मी माझ्या पद्धतीने, म्हणजे कर्नाटकमध्ये पण सगळे सण साजरे करतात, पण महाराष्ट्रात संक्रांत जरा विशेष असते, इकडे जरा कमी असते कर्नाटकमध्ये. तर इकडे बघू शकता मी सगळ्या प्रकारच्या म्हणजे कडधान्य सगळं हे समप्रमाणात घेऊन ना व्यवस्थित भाजून वगैरे घेतलेले आहे. मग ते कुकरमध्ये सगळे ॲड करते. मग इकडे जे काही व्हेजिटेबल्स असतील ना, टमॅटो, गाजर, वाळक वाळूक म्हणजे बोरं, मग इकडं बघा मेथीची भाजी, हरभऱ्याची भाजी, मग शेंगदाणे, ओले शेंगदाणे, ओले हरभरे, तर ढाळा. इकडं बघा सगळे असे म्हणजे जेवढं तुम्हाला हवं आहे ना भाजी, तुम्ही किती प्रमाणात बनवणार आहात ना त्या प्रमाणात तुम्ही घ्या. मग इकडे मा आम्ही घरी तीन चार जण असतो, त्यामुळे ना मी कमी प्रमाणात घेतलेलं आहे. तर अतिशय स्वादिष्ट अशी भाजी बनते. तर हे सगळं ना मी स्वच्छ धुवून ना कुकरमध्ये लावणार आता. सगळे व्हेजिटेबल, सगळे कडधान्य धुवून ना स्वच्छ त्याच्यामध्ये ना एक चमचा हळद आणि थोडंसं तेल, म्हणजे छान शिजते भाजी. तर तुम्ही असंच करत असाल असं समजते. तर इकडे बघा, सकाळी सकाळीच ना या दोघांचं चालू आहे. मी इकडं स्वयंपाकाची तयारी करते, तर हे दोघं ना काय ते हरभऱ्याचे ओले हरभरे खात आहेत. त्याला ढाळा पण म्हणतात ना. ॲक्च्युली ना कसं झालं आहे ना, मी महाराष्ट्रातून कर्नाटकमध्ये आल्यापासून ना माझ्या भाषावरती ना इतका परिणाम झाला आहे ना, मी तुम्हाला सांगूच शकत नाही. माझं सगळं ट्युनिंगच चेंज झालेलं आहे. तरी असो, तुम्ही समजून घ्या. आणि इकडं बघा, मी लसूण वगैरे सगळं चेचून घेतले. मग इकडं जिरे, मोहरी, लसूण असं जे आपलं साधं असतं ना तसंच फोडणी घालायची व्यवस्थित. बघा इकडे असं सगळं भाजून घेते आणि खूप छान लागते ही भाजी. जेवली ना मी तर ना दोन दिवस गरम करून करून खाते आणि ॲक्च्युली माझ्या घरात सगळेच खातात दोन दिवस गरम करून, आणि छान लागतं भाजी व्यवस्थित अगदी, म्हणजे असं टेस्टला तर एक नंबर बरं का. तर इकडे बघा, संक्रांत ना महाराष्ट्रामध्ये खूप छान असतं. म्हणजे ते मातीचे काय ते संक्रांत वाण वगैरे आणतात, हळदी कुंकवाला बोलवतात, हे असे सगळे प्रकार तिथं असतात. पण इकडे ना कर्नाटकमध्ये असं कोणी करतच नाही. हे आपलं मस्त खाणं पिणं सोनं हे असं असं असतं इकडे. इकडं काही माहीत नाही आहे तसं, पण असो, महाराष्ट्रातून आलेल्यांना थोडंफार माहिती असतं. जेवढं माहिती असतं ना तेवढं करायचं. तर इकडे बघा, व्यवस्थित असं जिरे, मोहरी, लसूण वगैरे घालून मी मस्त फोडणी केले. मग त्यात ना मी जे सगळे कडधान्य भाजीपाला शिजून घेतलेले ना ते मग मी याच्यामध्ये ॲड केले. ॲड करून ना मस्तपैकी थोडंसं जरी शिजलं नसेल ना तरी रवीने आपण रवलो ना तरी व्यवस्थित होतं. मग त्यात थोडं सांबार मसाला ॲड केला आणि मस्तपैकी शिजायला ठेवले. अशा प्रकारे मी भाजी बनवून घेतली. तुम्ही कसं बनवता हे कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. इथंच मी माझ्या व्हिडिओला एंड करते. बाय.